घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे मात्र सुमित्रा खूपच उतावीळ झालेली असते की मला बाहेर बसू द्या, सारंग येईल तर मी त्याच्यासमोर नको असायला का. तर तेवढ्यात मात्र नाना म्हणता, अगं तू जरा धावपळ कमी कर, डॉक्टरांनी अशी धावपळ करायला लावली नाही, पण ती काय ऐकायला तयार नसते. तेवढ्यात मात्र नाना म्हणतात की आता कोण आलं, त्यांना असं वाटतं सारंग आलं, त्यामुळे ते उत्सुकतेने सगळेजण दरवाजाकडे बघतात, पण तिथे मात्र जानकी आणि सौमित्र असतो आणि हे बघितल्यावर मात्र नाना पुन्हा संतापतात आणि सगळेजण उठून उभे राहतात. आणि आता नाना पुन्हा जानकीला ओरडतात, का तू माझा ह्या वयामध्ये असा त्रास देते आहे. तर तेव्हा जानकी त्यांना समजावून सांगू लागते, मला मान्य आहे तुम्हाला खूप त्रास होतो आहे, पण मला तुम्हाला त्रास द्यायचा नाहीये नाना, हे आता किती दिवस चालणार आहे, हे संपवा सगळं. तुम्हाला माहिती आहे का सारंग भाऊजींचं ॲक्सिडेंटमध्ये खूप रक्त गेलं आणि त्यामुळे आता त्यांना रक्त देऊन सौमित्र भाऊजींनीच वाचवलेलं आहे. हे ऐकून मात्र आता घरातल्या सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. तर पुढे जानकी म्हणते की सौमित्र भाऊजींनी तर सारंग भाऊजींना नवीन आयुष्य दिलं आहे, पण नाना आता मी तुमच्या पुढे हात जोडते, हे सगळं विसरा आणि तुम्ही सुद्धा सौमित्र भाऊजींना एक नवीन आयुष्य द्या. त्यांनी केलेल्या चुकीची त्यांना भरपूर शिक्षा मिळाली, आता जाऊ देत नाना, आणि त्यांची चूक काय आहे, त्यांनी फक्त प्रेम केलं म्हणून, असं ती नानांना समजावून सांगते. पण आता हताश झालेला सौमित्र म्हणतो, जाऊ दे वहिनी, अजून माझ्यामुळे त्यांना त्रास नको, जातो मी, असं म्हणून तो पाठ फिरून जातो. तेवढ्यात नाना त्याला थांबवतात आणि म्हणतात, जातो नाही येतो म्हणावं, असं म्हणून आपले हात पुढे करतात आणि लगेचच सौमित्रसुद्धा धावत नानांकडे येतो आणि त्यांना मिठी मारतो. त्यानंतर मात्र सगळेजण प्रेमाने सौमित्राला जवळ घेतात आणि सुमित्रा पण विचारते, कसा आहेस बाळा, आणि त्यानंतर आजीसुद्धा विचारू लागते. आता इकडे मात्र सगळेजण सारंगच्या येण्याची वाट बघत असतात. तेवढ्यात सारंगला घेऊन ऋषिकेश आणि ऐश्वर्या येते. सारंगला आणल्यानंतर मात्र आता सुमित्रा धावतच तिथे जाते. त्यानंतर कसा आहेस म्हणून विचारते आणि भाकर तुकडा ओवाळून टाकते. इकडे मात्र सारंगला आता उंबऱ्यातनं आत घेतात. त्यानंतर ओवाळायची तयारी करून जानकी त्याला ओवाळू लागते. तेवढ्यात सुमित्रा त्याला अडवते. ती म्हणते, थांब ऐश्वर्या, तू ये इथे सारंगला ओवाळायला. आणि जानकीला म्हणते, हा अधिकार आणि हा मान फक्त त्याच्या बायकोचाच. तेव्हा मात्र सारंगला आश्चर्य वाटतं आणि इकडे ऐश्वर्या पुढे येते. तर तेव्हा जानकीसुद्धा आपल्या हातातलं ताट तिला देते, परंतु ती इकडे आता ओवाळायला जाणार तेवढ्यात सारंग अडवतो आणि म्हणतो की नाही, हा मान आणि अधिकार फक्त माझ्या जानकी वहिनीचा आहे, कारण मी आज जे काही वाचलो आहे ते फक्त माझ्या जानकी वहिनीमुळेच वाचलेलो आहे. तर मात्र आता घरातल्यांना काही कळत नाही की तो असं का म्हणतो आहे. त्यामुळे आता नाना पण म्हणता, पण असं काय झालं आहे? तेव्हा मात्र सारंग सांगू लागतो, वहिनी तुला आठवतं का तू जाताना मला एक नाणं दिलं होतं? तेव्हा ती म्हणते, हो बरोबर आहे. आणि तो म्हणतो की तू मला सांगितलं होतं की नदीच्या प्रवाहामध्ये ते टाकून तू प्रार्थना कर की आपलं काम व्यवस्थित होऊ दे आणि सगळ्या इच्छा मनातल्या पूर्ण होऊ दे. म्हणून मी ट्रेनमध्ये बसल्यावर मात्र नदी यायच्या आधी बाहेर दरवाजाशी येऊन उभा राहिलो आणि ते नाणं हातात घेऊन प्रार्थना केली. तेवढ्यात मात्र मला जोराचा धक्का लागला. ते नाणं टाकल्यानंतर मी सुद्धा नदीच्या प्रवाहात जाऊन पडलो. आणि हे ऐकल्यावर मात्र घरातले सगळेजण खूप घाबरतात. आणि त्यापुढे सारंग सांगू लागतो, आणि त्यानंतर लगेचच ट्रेनचे तीन डबे कोसळून नदीच्या प्रवाहात गेले आणि ते जे तीन डबे कोसळले त्यातला एकही व्यक्ती वाचला नाही. पण मी आधी पडलो त्यामुळे मी वाचू शकलो आणि हे सगळं माझ्या जानकी वहिनीमुळेच झालं आहे. हे ऐकून मात्र आता सगळ्यांना खरंच जानकीचा अभिमान वाटू लागतो. त्यानंतर नाना म्हणतात, हो बरोबर आहे आणि हे सगळं देवाच्याच इच्छेने झालं आहे. त्यामुळे आता सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या आधी जानकी वहिनीला ओवाळू देत. तर मग जानकी वहिनीला ऐश्वर्या ताट देते. त्यानंतर जानकी ओवाळण्यासाठी येते आणि ती म्हणते, खरं तर नाना म्हणतात ते बरोबर आहे, यामागे सगळं देवाचंच आहे. आणि त्यानंतर ती म्हणते की ऋषिकेशने सुद्धा तुम्हाला शोधण्यासाठी जीवाचं रान केलं आहे. तर आता हे ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान येतं. त्यामुळे पुढे जानकी म्हणते, तर आता तुम्हाला ओवाळण्याला पहिला मान मला जसा दिला आहे तसंच आम्ही तुम्हाला जोडीने ओवाळणार आहे. असं म्हणून ऋषिकेश आणि जानकी सारंगला जोडीने ओवाळतात आणि त्याचं स्वागत करतात. त्यानंतर मात्र तिथे ओवी येते आणि सारंगला बघून खूप खुश होते आणि सारंगला म्हणते, मला कोणीच काही नीट सांगत नव्हतं, सगळे नुसते रडत होते आणि मी बातमी बघितल्यावर मला कळलं, पण आता तू परत आला आहे ना माझा गुलाबजाम काका, असं म्हणून त्याला ती फूल देते आणि प्रेमाने मिठी मारते. इकडे मात्र तिचं प्रेम बघून सगळ्यांना खूपच आनंद होतो आणि शरू मात्र तिच्यावर खूप प्रेम करू लागते आणि सौमित्रही खुश होतो. त्यानंतर नाना सांगतात, ऐश्वर्या आता सारंगला घेऊन तू रूममध्ये जा आणि ऐश्वर्याही त्यांना होकार देते आणि तिथून सारंगला घेऊन निघून जाते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता ऋषिकेश म्हणतो, मला एक खूप महत्त्वाची मीटिंग आहे, ती मीटिंग संपली की मी लगेच येतो. आणि त्यानंतर मात्र ऐश्वर्या म्हणते, आता बघतेच मी तू कसा काय रक्षाबंधन सेलिब्रेट करतो. इकडे मात्र शर्वरी खूप वाट बघते आणि जानकीला म्हणते, अजून का आला नाही दादा? तर इकडे मात्र आजी बोलायला तयारच असते. ती म्हणते, कसा येणार तो, आता त्याला कळलं आहे ना तू त्याची सावत्र बहीण आहे, मग तो कशाला राखी बांधून घेईल. आता हे ऐकून जानकीला पुन्हा नवल वाटतं आणि सुमित्राच्या मनामध्ये पुन्हा एकदा सावत्रपणाची भावना निर्माण होते. दुसरीकडे आता इकडे ऋषिकेशवर प्राणघातक हल्ला होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.